बोला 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 बोला.
धर्मराज काळे साहेब व
काय चॅनल
विजयदादा हे आम्ही ह्या दोघांना प्रमुख मानून आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ह्यावेळेस तुम्ही चांगल्या मताने काँग्रेसला लीड द्या आणि प्रणितीताईला विजय करा.
तुमच्या आजोबा सांगा जरा. कैलासवासी लोकनेते मारुती अण्णा.
त्या पद्धतीनं आम्ही यंत्रणा सध्या राबवत आहे, त्या पद्धतीने आम्ही नियोजन केलेलं आहे. हे फक्त मोबाईलमध्ये ठेवा.
हे मोबाईलमध्ये यूट्यूबला दिसणार आहे.
ओ लंबट साहेब,
आपले जे आपल्या जे मनातले जे भावना सांगितली काय अडचण नाही आहे. हे आपल्याला मोजक्या लोकांना दिसणार आहे जास्त आणि काय अडचण आहे तुमच्या मनातली काय अडचण भावना चांगली, जे चांगलं आहे ते सत्य तुम्ही बोलाय, जे मनात आहे ते बोलायचं, कोण घाबरायचे अजिबात नाही. हे न्यूज चॅनल आहे,
आता वडील आता शब्द उत्तर द्यायला का?
जे बिनधास्त ते बोलायचं.
आणि भारताचा खरा विकास हा काँग्रेसच करू शकतो, ह्या काँग्रेस आमचा विश्वास आहे.
आता भाऊ
धन्यवाद. तसे आमचे कडबणी भाऊसाहेब यांचे आगमन झाले आहे. भाऊसाहेब, आपण सध्याला आज 7 मे आहे, लोकसभेचे आता मतदान चालू आहे. आपले काय मत आहे? आपण मत केलं का भाऊसाहेब? बोला,
केलं.
मतदान केलं का आज आपण?
कुरुलमध्ये भाजपला पूर्ण बहुमत मिळणार. 80%च्या पुढे मतदान भाजपला होणार.
बर
हां, इथे मुळातच हिंदुत्ववादी संघटना याने काम केलेलं आहे आणि त्या जोरावर या मतदाराने आपला कौल ह्या इलेक्शनमध्ये देणारच.
बर. आपण मतदानामध्ये आज मतदान करताना आज गेलता मतदान करण्यासाठी, आपल्याला काय अडचण आली का मतदान करण्यासाठी?
काय मतदान करायला काय अडचण येत नाही, व्यवस्था बरोबर आहे.
सगळी व्यवस्था बरोबर एक नंबर आहे. ठीक आहे. आपण जनतेसाठी काय सांगाल का?
जनतेसाठी काय सांगणार आता?
मतदान करत नाही काय काय जनता घरी बसले झोपले काय काय, त्यांना काय सांगाल तुम्ही?
हे नेहमीच असतं आहे आणि यांच्यामुळं खरं तर लोकशाही धोक्यात येते.
मतदान हां, मग त्यांनी झोपून म्हणून काय करा, मतदान करण्यासाठी यावं म्हणून त्यांनी काय करा, तुम्ही काय करसाल, काय सांगाल त्यांना मतदान करण्यासाठी या म्हणून?
आता हे जे कार्यकर्ते आहेत ना, यांनी प्रत्येक घरामध्ये जाऊन बाहेर काढलं पाहिजे यांना. हां, हे जागे झोपलेले जागे करून आणायचे, पण हे प्रत्येक वेळेला असं होत असतं, प्रत्येक वेळेला असं असं.
धन्यवाद धन्यवाद. आभारी. आपण तुमची चार शब्द मनातील भावना सांगितल्याबद्दल आभारी आहे. तर मित्रांनो, आपल्या घरामध्ये आज सुट्टीचा दिवस नसून हा मतदानाचा दिवस आहे. आपलं देश भविष्य आपल्याला घडवायचं आहे. मित्रांनो, मतदान करा, आवर्जून मतदान करा. मतदान केल्यामुळे तुमचं भविष्य एक चांगल्या मार्गावर जाऊ शकते. मतदान अवश्य अवश्य करा. कुरुलच्या गावामध्ये तरुण पिढी मोठ्या प्रमाणात मतदान करण्यासाठी येत आहे. आपणही झोपले असेल तर जागे व्हा, मतदानासाठी आवर्जून या. धन्यवाद. आपण भेटूया अजून अशाच गावच्या कार्यकर्त्याची प्रश्न, त्यांचे प्रश्न जाणून घेऊया, उत्तरही जाणून घेऊया. चला, धन्यवाद.
पाण्याबद्दल बोलत आहे, बोला. काय बोलू, पाणी नाही. हे अण्णाचं मुलाखत घे पाण्याबद्दल जरा सारखं जरा. पाणी नाही गावाला.
आतमध्ये पाणी नाही का?
हा,